आज पूजा करायला पिहूने मला खूप मदत केलेली आहे. मदत केली का डिस्टर्ब केलं पिहू? नुसता मध्ये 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 मध्ये. आज 80% पूजा पिहूने केलेली आहे. फक्त दिवा मी लावून दिला आणि कपडे घालून दिले देवांना. कपडे पण त्यानेच घालून दिले, फक्त मागणं गाठ मारली. हो ना बाळा? आता काय चालू आहे तुझं?
टिक्का लावणं.
टिक्का लावणं चालू आहे का? लाव मग, लाव पटकन पटकन. कृष्णदेवालाच का? पिहू देवाला या बोटाने लावत असते बाळा, असं या बोटाने लावत असते.
ठीक आहे.
आई, देवाच्या पाण्यात नाही हात घालायचा. एवढं कुंकू लावत असते का देवाला? हा बस ठीक आहे.
आता या देवाला.
ए नाक. हा व्हेरी गुड.
तुला लावेल.
मला लाव, छोटूसा लाव मला.
नाही, खूप मोठं लावेल.
असं कोण लावते बाळा?
मला असंच लावता येते.
अशीच लावता येते. बघा, पिहूने इथे मंदिराला डाग पाडला, पुन्हा देवांनाही कुठे नाकाला तोंडाला कुठे पण कुंकू लावून दिलं. आणि इथे पिहू बघा, रांगोळी पण आज पिहूच काढणार आहे.
आई ठीक.
कोणती रांगोळी काढणार आहे पिहू तू? अच्छा, याने काढणार आहे का? काढ. तिथे नाही, इथेच काढ, इथे.
काऊ
पहिली रांगोळी पिहूने मोडली, आता दुसरी रांगोळी काढणं चालू आहे. कलर पिहूला आवडला नव्हता, हो ना पिहू?
नाही, मी बिघडलीच होती बिलकुल.
बिघडलीच होती रांगोळी, हो ना?
हा जास्त टाकू.
मग थोडी थोडी टाकायची. चला आता वर उचलून बघ.
म्हणतो मग नाही, मग पूर्ण करायचं मला. असे तर खूप खराब निघेल. उशू.
हा, हळू उचल एकदम. हा आरसा कोण एवढा गंध करते रे पिहू?
दीदी.
दीदी का पिहू?
दीदी.
ओले हात कोण लावते या आरस्याला?
दीदी.
दीदीच नाही, पिहू लावते, मला माहित आहे.
कोण पिहू? तू?
हा पिहू, हा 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 हा, हो ना? कोण पिहू? रुसला का माझं बाळ? बघू दे कसं रुसलं, बघू दे, बघू दे, बघू दे कसं रुसते बाळ, बघू दे इकडे इकडे. रुसलं का? रुसलं का? रुसलं?
मी करू मला मजा येते, मला मजा येते.
नको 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 नको, तुला मजा येते, मला कामं आवरू दे बाळा.
काम काय
दीदी नाही करत,
तूच करतो, मग तू करतो,
मी पण नाही करत, मला माहित आहे तूच घाण करत राहतो.
पप्पाच करतात, पप्पा.
अच्छा, मी नाही, दीदी नाही तर पप्पा का? बाळा मला करू दे ना, माझी कामं बाकी आहेत ना.
माझे पण काम बाप्पा.
एवढं स्प्रे नाही करायचं, दे बरं माझ्याकडे, मी फास्ट करते.
मम्मा नाही.
हा काच जास्त खराब नाही होत, पण हा काच खूप खराब होतो, कारण पिहू याला खराब करत राहतो. माझ्याकडे हे लिक्विड नेहमी तयारच असतं, त्यामुळे बघा अशी जी छोटी मोठी क्लिनिंगची कामं आहेत ती लगेच होऊन जातात. हा काच मी क्लीन केला आणि हा काच पिहू क्लीन करत आहे.
मम्मा मम्मा
आणि त्यानंतर हा बेसिंगच्या जवळ जो मिरर आहे तो सुद्धा मी या सोल्युशनने क्लीन करते. फक्त एका वाईपमध्येच बघा हा किती छान असा क्लीन होऊन जातो. आणि मी न्यूजपेपरच यूज करत असते अशी मिरर क्लीनिंग करण्यासाठी. नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी.
काय? हा, नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. सो तुम्ही आता बघितलंच आहे की पिहूने छान पूजा केलेली आहे. आज मी पूजा करायला बसली तेव्हाच त्याचं चालू होतं, मम्मा मलाच पूजा करायची आहे. सर्व पूजा पिहूने केली, फक्त मी दिवे लावले आणि काय केलं रे पिहू? हा, आणि देवांचे कपडे घातलेत,
बाय बांधला.
म्हणजे त्याच्या फक्त बांधलं. हा, कपडे पण पिहूनेच घातले. आता माझ्या बाळाला छान पूजा करता येते, हो ना बाळा? नाही येत? तर चला तर मग. आणि काच पण पुसायला माझा पिहू मला मदत करत राहते. हे कंगवे क्लीन करायचे आहेत आज, भरपूर काम आहेत.
जे की मी मदतच करणार.
आणि तर इथे आरू माझ्यावर थोडीशी रुसली होती, कारण पूजा ती करणार होती, पण पिहूमध्ये आला आणि मी म्हटलं दोघं मिळून करा, पण त्याला एकट्यालाच करायची होती. तर आरूला मी म्हटलं जाऊ दे बाळा, करू दे, तू कधीतरी करशील. त्यामुळे ती इथे माझ्यावर रुसली होती. आणि इथे तिला मी मनवत होती, सोबतच तिच्या वेण्या पण घालून द्यायच्या होत्या, वेणी घालून देत होती. आरूचे केस खूप जास्त करली आहेत, गुंता काढायला बराच वेळ लागतो, कारण खूप हळूहळू काढते मी, कारण तिला त्रास होतो. तर बघा झाल्या इथे आरोहीच्या वेण्या घालून आणि आरोहीचे केस छान लांब आहेत आणि माझे हे एवढूशे.
<laughs>
चला तर इथे मी आता कंगवे क्लीन करणार आहे. आपण नेहमी केस विचरतो आणि त्या कंगव्यांमध्ये आपल्या केसांमध्ये जी काही घाण असेल, डॅन्ड्रफ असेल ती साचत जाते. तर ते क्लीन करायसाठी इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे. त्यात 1 चम्मच डिटर्जंट घातली आणि अर्धा चम्मच इथे सोडा ॲड करत आहे. पाणी थोडं गरमच घ्यायचं. गरम पाण्यामुळे काय होतं, जेव्हा आपण त्यामध्ये कंगवे भिजायला ठेवतो ना, तर त्या कंगव्यामध्ये जी काही घाण असेल ती गरम पाण्यामुळे नरम पडते आणि बाहेर निघायला मदत होते आणि डिटर्जंटमुळे जो काही ऑइलीनेस असेल तो सर्व निघून जातो. पण लाकडाचा जो कंगवा असतो तो मी पाण्याने कधीच धुवत नाही, कारण लाकूड पाण्याने खराब होतं. तर त्यासाठी मी काय करते, एका ब्रशवर पॅराशूट ऑइल घेते, खोबऱ्याचं तेल, आणि त्याच्या मदतीने अशा प्रकारे हा कंगवा पूर्ण क्लीन करून घेते. तेलाच्या मदतीने सुद्धा यातील सर्व घाण निघून जाते. तसं तर याचे दात खूप मोठे मोठे असल्यामुळे जास्त घाण त्यामध्ये साचून राहत नाही आणि या ब्रशच्या मदतीने ती व्यवस्थित बाहेर निघते. आणि त्यानंतर छान टिश्यू पेपरने मी हा संपूर्ण कंगवा क्लीन करून घेते. या कंगव्याला मी कधीच पाणी लावत नाही. आणि बघा किती छान व्यवस्थित क्लीन झालेला आहे हा कंगवा, अगदी नव्यासारखा. आणि इथे मी जे आपले कंगवे असतात रेग्युलरचे ते पाण्यामध्ये इथे 10 मिनटं भिजत घातले होते. 10 मिनटात ते अगदी व्यवस्थित क्लीन झाले. त्यातली जी घाण होती ती पण नरम झाली आणि बरीचशी घाण तर आपोआपच बाहेर पडली. थोडीफार होती ती ब्रशच्या मदतीने मी अशा प्रकारे क्लीन करून घेत आहे. पहा इथे मला फक्त 15 ते 20 मिनिट लागलेत आणि माझे कंगवे अतिशय स्वच्छ झालेत, अगदी नव्यासारखे.
सो हा माझा 3+2 असा 5 सीटर सोफा आहे. आणि जेव्हा मी घ्यायला गेली होती ना, मी फक्त या ब्राऊन कलरमध्ये, हा जो वर दिसत आहे तुम्हाला, या ब्राऊनमध्ये फक्त सिलेक्ट करून आलेली होती सोफा. पण जेव्हा हे घ्यायला गेलेत ना, याचे हा आम्ही ऑर्डर देऊन बनवलेला आहे लाकडाचा. तर जेव्हा मी हे घ्यायला गेलेत ना सोफा, तेव्हा त्या व्यक्तीने असा 2 कलरमध्ये बनवून ठेवला होता. त्याला खरं तर एका दुसऱ्या व्यक्तीने पण ऑर्डर दिली होती आणि त्यांचा सेम असा होता, त्याला असा बनवून घ्यायचा होता. तर त्यांनी दोन्ही पण सेम बनवलेत आणि हो बोलले, मग हे बोललेत की जाऊ दे, दिसायला छान दिसत होता तर हे घेऊन आलेत. पण मला माहीत होतं हा सोफा खूप त्रासदायक ठरणार आहे, कारण आम्ही राहतो अशा एरियामध्ये का खूप जास्त राख येते आणि थोडं त्या राखेचे डाग पडतातच, सोबत त्यावर थोडं पाणी वगैरे जरी सांडलं ना तर असे डाग डाग होऊन जातात. सो चला आज मला हा सोफा क्लीन करायचा आहे. तुम्हाला दाखवते किती जास्त डर्टी झालेला आहे हा. मुलं पण बऱ्याचदा कलर वगैरे सांडवतात आणि काय सांडलेलं आहे काय माहिती तिथे. सो हा सर्व मला क्लीन करायचा आहे. पाहते आता किती क्लीन होते ते. सर्वात आधी ना मी या सोफ्यावर जी काही डस्ट असेल ती आधी क्लीन करून घेणार आहे, कारण खूप जास्त धूळ आलेली आहे सध्या तरी. त्यामुळे आधी सर्व डस्ट कोरड्या कपड्याने क्लीन करते, नंतर ओल्या कपड्याने क्लीन करते आणि नंतर एक सोल्युशन बनवते की ज्याने हे जे डाग वगैरे आहेत ते निघतील.
आधी हे सर्व सोफा कवर जे आहेत ते मी मशीनला लावून देते, म्हणजे माझे सोफा पुसून होईपर्यंत हे कवर पण छान धुवून आणि वाळून येतील. त्यानंतर सोफा असा मी समोर ओढून घेतलेला आहे. बॅक साईडला साधा एक कापड आहे ब्लॅक कलरचा, त्यामुळे त्याचं तेवढं टेन्शन नाही. इथे मी सोफा छान कोरड्या कपड्याने आधी त्यावरची पूर्ण धूळ इथे झटकून घेत आहे. बरीचशी धूळ आहे त्यावर आणि कोरड्या कपड्याने व्यवस्थित ती निघत नाही, त्यामुळे मग मी काय करते, एकदा कोरड्या कपड्याने पुसते आणि त्यानंतर हा तोच कपडा छान धुवून घेतला आणि थोडासा ओलसर केला आणि त्याने धूळ काढायचा इथे प्रयत्न करते. ओल्या कपड्यांना बऱ्यापैकी धूळ चिटकून येते. तर ओल्या कपड्याने मी सर्व सोफा व्यवस्थित क्लीन करून घेतला. ही सोफ्याची डिझाईन मला खरंच खूप आवडली होती, कारण लाकूड पण भरपूर आहे, त्यामुळे लाकडाचा पण खूप छान लूक येतो आणि सोबत फोम पण भरपूर आहे याला, त्यामुळे कम्फर्टेबल पण वाटतो.
आणि हे सोल्युशन बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे पाणी. पाणी तर प्रत्येकच ठिकाणी लागतं. तर आपल्या सोफ्याचा कापड बघा थोडासा नाजूक असतो, वेल्वेटमधून असतो. तर मी त्यासाठी हार्श डिटर्जंट न वापरता आपलं जे इझी असतं स्वेटर धुवायचं किंवा मग लिक्विड जे असतं डिटर्जंट ते वापरते. तर माझ्याकडे इझी आहे, तर आता इझी टाकते आहे. हे जरी तुम्हाला लायझॉलचं दिसत असेल तरी मी इझीचं लिक्विड जे थोडंसंच होतं त्यामुळे यामध्ये ठेवलेलं होतं, तर हे इझीच आहे. आणि थोडंसं कम्फर्ट टाकते आहे, कारण त्यामुळे स्मेल खूप छान येतो. आणि तुम्ही बघितलंच की माझा सोफा बऱ्यापैकी डर्टी झालेला आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं व्हिनेगर घालणार आहे, कारण तुम्हालाही माहीत आहे व्हिनेगरमध्ये क्लिनिंग प्रॉपर्टीज खूप जास्त असतात, त्यामुळे थोडं व्हिनेगर आणि सोडा पण मी यामध्ये ॲड करणार आहे, कारण ते दोघांमुळे डागं निघायला खूप जास्त मदत होईल. थोडासा सोडा टाकणार आहे मी यामध्ये आणि अगदी थोडंसं व्हिनेगर घालणार आहे.
सो आता आपलं इथे सोल्युशन तयार आहे. आता सोफा क्लिनिंगला सुरुवात करूयात आणि यासाठी मी आपलं जे भांडे घासायचं स्क्रब असतं, स्पंज असते, तो इथे यूज करत आहे. तुमच्याकडे जर एखादा मायक्रोफायबरचा क्लॉथ असेल किंवा अदर कोणतं स्पंज असेल त्यानेही तुम्ही क्लीन करू शकता. तर मी इथे व्यवस्थित सर्व ठिकाणी हे सोल्युशन लावून घेत आहे आणि त्या स्क्रबरने थोडं घासून पण घेत आहे जिथे जिथे मला डाग दिसतात तिथे. आणि त्यानंतर एक चांगली स्वच्छ अशी नॅपकिन घेतली आणि ती पण थोड्या कोमट पाण्यामध्ये बुडवून छान अशा प्रकारे पिळून घेतली. अजिबात त्यात पाणी राहू देत नाही मी, थोडंफार राहतंच पण जास्तीत जास्त पिळायचा प्रयत्न करते आणि त्या नॅपकिनने नंतर संपूर्ण सोफा व्यवस्थित पुसून घेते.
असली नसली सर्व धूळ या नॅपकिनने निघून येते आणि जे काही डाग आपण त्या स्क्रबरच्या मदतीने स्वच्छ केलेले असतात ते पण व्यवस्थित क्लीन होऊन येतात. तर सर्व सोफा मी अशाच प्रकारे क्लीन करून घेतलेला आहे. प्रत्येकाला आधी हे सोल्युशन जे आपल्याकडे स्पंज आहे स्पंजच्या मदतीने लावून घेतलेलं आहे व्यवस्थित आणि थोडंफार स्क्रब करून घेतलं आणि त्यानंतर अशा प्रकारची एका स्वच्छ नॅपकिनच्या मदतीने व्यवस्थित घासून घासून सोफा पुसून घेतलेला आहे.
बघा, फक्त अर्धा ते पाऊण तास लागला मला सोफा क्लीन करायला आणि सोफा बऱ्यापैकी क्लीन झालेला आहे. आणि हे जे तुम्हाला दिसत आहे हा थोडा आता ओला आहे त्यामुळे दिसतो आहे, हा सुकल्यावर एकदम व्यवस्थित दिसेल. तर आता याला मी असंच सुकू देते. तुमच्याकडे जर उन्हात ठेवता येत असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण मी उन्हात नाही ठेवू शकत, त्यामुळे आता मी फॅनमध्येच याला 1 तास छान सुकू देते. बघा, इथे जे लाल कलरचे डाग वगैरे होते ते पण गेलेत, बऱ्यापैकी डाग निघालेले आहेत. फक्त हे जे तुम्हाला दिसत आहे हे ओलं असल्यामुळे तसं दिसत आहे. सो फ्रेंड, झाला आज सोफा क्लीन करून. मला खूप दिवसाचा क्लीन करायचा होता, पण खूप राख येते त्यामुळे मी टाळत होती, कारण मला माहीत होतं केलं तरी पुन्हा तसंच होईल. पण फायनली आज केला. या सोल्युशनने खरंच सोफा खूप छान क्लीन होतो, पण महिन्यातून एकदा तरी करावा लागतो, कारण जर आपण खूप जास्त घाण साचू दिली की मग मात्र तो क्लीन करायला खूप जास्त त्रास होतो. त्यापेक्षा दर महिन्याला क्लीन केलं ना तर खरंच व्यवस्थित क्लीन राहतो. आणि माझ्या सोफ्याचा बीच कलर आहे, चुकूनही बीच कलर व्हाईट कलरमध्ये सोफे तरी घेऊ नका. आपण टीव्हीमध्ये वगैरे बघतो ते आपल्याला खूप छान वाटतात, पण रियालिटीमध्ये खूप जास्त त्रास होतो अशा कलरच्या वस्तूचा, म्हणजे ज्या वॉशेबल नाही तसं. कारण सोफ्याची जी कवर आहे ती तर काढून काही वॉश करू शकत नाही, जर वॉश करता आलं असतं तर ठीक आहे. सो चला, आता सोफा क्लीन झालेला आहे आणि खूप चांगला क्लीन झालेला आहे, म्हणजे मला अपेक्षा होती त्यापेक्षा जास्त. मी दर महिन्यालाच करते त्यामुळे इतकासा घाण होत नाही, पण एप्रिल मे मध्ये आमच्याकडे भयंकर राख येते त्यामुळे तो जास्तच काळा काळा दिसत होता. सो चला, सोफा क्लीन झाला आणि आता मला थोडं बाहेर जायचं आहे. आमच्या बायकांचा बीसीचा दिवस आहे आजचा, सो बीसीचा प्रोग्राम आहे, सो आज तिकडे जायचं आहे. पण आता ते काही शूट करणार नाही आहे, कारण आता मी भयंकर थकलेली आहे. आता 5 ते 10 मिनटं आराम करते आणि नंतर तिथे पण जायचं आहे, तिथे बराच वेळ जातो माझा. सो I don't think की मी आता यानंतर शूट करू शकेल. सो आजचा ब्लॉग बस इतकाच. प्लीज आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय, टाटा.